विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या बुद्धीची खरंच कीव करावी वाटते. कृषीमंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब जे गेलेत ते अमेरिकेला त्यांच्या मुलीच्या पदवीदान समारंभाप्रसंगी. बाप म्हणून कुठल्याही बापाला एका मुलीचा अभिमान असतो. जसा शिवानी वडेट्टीवारांचा अभिमान विजय वडेट्टीवारांना आहे, तसाच मुंडे साहेबांना त्यांच्या मुलीचा सुद्धा अभिमान आहे. मात्र आपल्या मुलीच्या भविष्याकरता जर तिचा सन्मान होत असेल तर एखादा बाप म्हणून जर एखादा व्यक्ती गेला असेल तर त्यांची मस्ती, त्यांचा माज अशा प्रकारची भाषा वडेट्टीवारांनी करून आपण किती मस्तीखोर आहोत हे दाखवून दिलं आहे. वडेट्टीवारांनी आपल्या तोंडाला लगाम लावावा, इतकंच नाही तर वडेट्टीवारांनी सत्य परिस्थिती समजून घ्यावी. आमचे कृषीमंत्री संवेदनशील आहेत, शेतकऱ्यांप्रती त्यांना आस्था आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या ज्या न्याय मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी ते 1 तारखेपासून कटिबद्ध असतील. मात्र मुलीच्या शिक्षणाचंही राजकारण करणाऱ्या वडेट्टीवारांचा मेंदूची मात्र मला कीव आल्याशिवाय राहत नाही. जर वडेट्टीवारांनी परत एकदा मस्तीची भाषा केली तर त्यांनासुद्धा तशाच पद्धतीनं उत्तर दिल्या जाईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.